नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता व्हिडिओमध्ये जी भेंडी बघत आहात ही आहे lavanya twenty Krushi Tantra seed या कंपनीने विकसित केलेली भेंडी आहे. या भेंडीचे वैशिष्ट्ये तुम्हाला सांगणार आहे. ही ब- भेंडी आहे बाराही महिने चालते. दुसरे वैशिष्ट्ये, अधिक रोगप्रतिकारक शक्ती आहे. तिसरे वैशिष्ट्ये, फुटवे खूप आहेत व प्रत्येक ब्रँचमध्ये भेंडी लागते. हे बघू शकता तुम्ही सेटिंग. आज तारीख आहे सात एप्रिल दोन हजार चोवीस. भेंडीची क्वालिटी पण बघा, एक्सपोर्ट क्वालिटी, हिरवीगार अशी भेंडी. स्क्रीनवर जो नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही या भेंडीच्या बियाण्याची ऑर्डर करू शकता. तुम्हाला सर्व काही झाडे दाखवून देतो. हे बघा, फक्त पस्तीस ते पंचेचाळीस दिवसामध्ये ही भेंडी चालू होते. या टेम्परेचरमध्ये सुद्धा एकदम जबरदस्त अशी सेटिंग. हे बघा, तुम्हाला पूर्ण लाईन दाखवून देतो. एकदम जबरदस्त अशी भेंडी. lavanya twenty. धन्यवाद.